नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या दहा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून आतापर्यंत आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून चार हजार मुलामुलींची लग्न जमली. आणि आमचे ऑफिस Shangri-La complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत दररोज ऑफिस चालू असते. एकही दिवस ऑफिसला सुट्टी नसते. किशोर बोरसे सर, निपाणी कन्नड तालुक्यातील, ते दररोज दहा ते सात वाजेपर्यंत ऑफिसला बसून आलेल्या पालकांना मुलामुलींची प्रोफाईल दाखवणं, तसेच वेबसाईटवर माहिती भरणं, त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेणं आणि त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ देण्याचं काम करतात. आणि मी रावसाहेब सोनवणे, ज्यांच्या ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, इथल्या इथं जर असेल तर मी प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो आणि ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता असा सगळा अभ्यास करून त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ देण्याचं मी काम करतो. अशाच पद्धतीनं आमचं ऑफिस नेहमी चालू असतं. तसेच दर रविवारी छोटा किंवा मोठा असा मेळावा घेऊन मुलं मुली एकत्र आणून त्यांचा आपण पाहण्याचा कार्यक्रम करत असतो. ज्यांची पसंती झाली त्यांच्या घरी येणं जाणं करून मध्यस्थी करून लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. कारण पसंती दोघांची असते, पण मध्यस्थी करणारं कोणी नसतं आणि दोघांची इच्छा असते, पण डायरेक्ट म्हणायची अशी कोणाची हिंमत होत नाही की आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे की मुलगा पसंत आहे. मग त्याला मेडिएटर लागतोच. तर मग ते मध्यस्थीचं काम आम्ही करतो आणि अशाच मध्यस्थी करून आमच्या माध्यमातून आतापर्यंत बरेच लग्न झाले. आता आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं दोन महिन्यापासून, तर दोन महिन्यात जवळजवळ आठ हजार सबस्क्रायबर झाले. आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज पण झालं आणि तुमचं जे प्रेम बघून दररोज मला तुम्हाला नवनवीन व्हिडिओद्वारे आमची माहिती द्यावीशी वाटते.
तर अशा पद्धतीने ज्यांना आमच्या ऑफिसमध्ये जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आमची एक वर्षभराची फी आहे पाच हजार रुपये, सहा महिन्याची फी आहे तीन हजार रुपये आणि कार्यालयातून जर लग्न जमलं तर आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. फक्त जी नावनोंदणी रजिस्ट्रेशन फी आहे ती सर्व्हिस चार्ज म्हणून आम्ही घेतो. जमणं न जमणं हा योगाचा भाग आहे, सगळ्याचं जमतं असंही नाही. कारण फी घेताना गोड बोलणं, आश्वासन देणं आमच्या रक्तात नाही. कारण खोटं बोलून आम्ही कधीही कोणालाही फसवणूक करत नाही कोणाची. कारण दाखवण्याचं काम आम्ही करतो, इमानदारीनं करतो. प्रत्येकाला त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ भेटावं ही अपेक्षा असते आणि ते तो आम्ही प्रयत्न सातत्यानं करतो. शेवटी सगळ्याचं जमेल असं आम्ही सांगू शकत नाही, पण हा योगाचा भाग आहे. काहीचं जमतं, काहीचं जमत नाही. कोणाचं महिन्यात जमतं, कोणाचं वर्षात जमतं, कोणाचं सहा महिन्यात जमतं. तर अशा पद्धतीनं ज्यांना आमचं कार्यालय योग्य वाटलं त्यांनी प्रत्यक्ष एकदा ऑफिसला भेट द्यावी आणि रजिस्ट्रेशन करावे. आम्ही काही मोफत सेवा पण देत असतो. जसं प्रत्येक रविवारी मेळावा ठेवतो. मेळाव्याच्या माध्यमातून मोफत मुलामुलींची भेटगाठ करून देतो. तसेच आता यूट्यूब चॅनलद्वारे आम्ही मोफत सेवा देतो. समजा एखाद्या मुलाचा मुलीचा व्हिडिओ तुम्हाला पसंत पडला, त्याची कुठलीही तुम्हाला फी भरायची गरज नाही. तुम्हाला ती माहिती मोफत यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओची माहिती मोफत मिळेल, त्याचा फोटो, बायोडाटा, सविस्तर माहिती. ज्यांना मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा त्यांच्यासाठी मोफत सुविधा आहे. आम्ही स्टेटस सुविधा आहे, वेबसाईट सुविधा आहे, व्हॉट्सअप सुविधा आहे, ऑफिस सुविधा आहे. सुविधा भरपूर आहे, फक्त तुम्ही येणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणत्या सुविधेचा लाभ घ्यायचा हा निर्णय तुमचा आहे. विचार करा. रजिस्ट्रेशन करून योग्य जोडीदार पाहिजे तरी चालेल, मोफत सुविधा पाहिजे दर रविवारी ऑफिसला येत जा, भेटत जा, मोफत सुविधेचा लाभ घ्या. यूट्यूब चॅनलद्वारे पाहिजे तर चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं, सगळंच मोफत नाही. जे जे मुलं मुली सबस्क्राईब करतील त्यांनाच यूट्यूब चॅनलद्वारे मोफत सुविधेचा लाभ मिळेल. मग आता सबस्क्राईब करायला काही खर्च आहे का? फक्त बटन दाबा, क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि फक्त संपर्कात राहा. दररोज व्हिडिओ बघा, निश्चित प्रत्येकाच्या योग्यतेचा व्हिडिओ मी पाठवत असतो. माझ्याकडे कुठलाही दुजाभाव नाही.
गरिबातला गरीब असेल त्यालाही मी तितकंच सहकार्य करतो. एखादा क्लास वन अधिकारी असेल तेच त्यालाही तितकंच सहकार्य करतो. कारण हा दुजाभाव मी कधी लहान मोठा असा कुठलाही भेदभाव न करता आलेला व्यक्ती ही भगवंत आहे आणि त्याची आपली सेवा करायचं काम आहे. अशाच आशेने, अशा श्रद्धेने आम्ही काम करतो. मग तो श्रीमंत असेल, गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, शेतकरी असेल, नोकरदार असेल, व्यावसायिक असेल, कोणीही असो, सर्वांना समान सारखी वागणूक आम्ही देत असतो. तर शेतकरी वर्गासाठी पण काही स्थळं आहे, पण त्यांना लिमिटेड स्थळां आहे. आणि मध्यमवर्गीयांसाठी आहे, नोकरदार वर्गांसाठी आहे, क्लास वन क्लास टू अधिकारी पण आमच्याकडं आहे. आता ज्याची त्याच्या योग्यतेनुसार त्याला ते स्थळ देऊन आम्ही जमवण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला आमचं ऑफिस पाहायचं असेल तर एकदा या, भेट द्या. सगळं योग्य वाटलं तर रजिस्ट्रेशन करा, पाहिल्यानंतरच करा. मी तर या मताचा आहे, कारण मार्केटमध्ये फसवणुकीचे प्रकार भरपूर चालू आहे आणि एक लाख दोन लाख देऊन मुली भेटत नसल्यामुळं बरेच शेतकरी मुलं फसतात आणि फसल्यानंतर आमच्याकडे येतात. तर अशा ज्या अशी फसवणूक आपल्या कार्यातून कोणाची घडू नये म्हणून कळकळीची विनंती, एकदा आमच्या ऑफिसला भेट द्या. योग्य वाटलं तर रजिस्ट्रेशन करा, अयोग्य वाटलं तर करू नका. मोफत सुविधेचा लाभ घ्या, पण निश्चित एकदा तरी ऑफिसला येऊन भेट द्या. तसेच आज आपण आता बोलण्याच्या ओघात एक परिचय द्यायचा तो राहून गेला. वैजापूर तालुक्यातील मुलगी आहे, फार्मसी शिक्षण झालेलं आहे, वडील शेतकरी आहे. त्यांची अपेक्षा आहे की मुलगा हा शहरात असावा, स्वतःचा मेडिकल असेल तरी चालेल किंवा इंजिनियर, डॉक्टर, एखादा चांगला व्यावसायिक असेल चालेल. फक्त आर्थिक स्थिती त्याची वेलसेट असावी. आईवडील जरी शेतकरी आहे पण अगदी थाटात लग्न करून देण्यासारखी परिस्थिती त्यांची आहे. तर ज्यांना शेतकरी मुलाची मुलीचा बायोडाटा चालतो आणि फार्मसी मुलगी आहे, ज्यांना फार्मसी मुलगी पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.